पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबातील नवी पिरी ही नक्की करेल आम्हाला विचारते हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिढी जास्त नवी नली फिरी आधी खात्री Yeah, um, so that... साहेब तुम्ही जसं म्हणलं की था था हो या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहे मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाली होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाण ला, अपेक्षित आहे

किसी शरीर में नहीं अजीब शरीर इस तरह से किसी जाति ने ये नहीं देखा अलग से नहीं रीफ के लिए सकता है क्या इसे कमल

त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही दोन्त्र एकत्र लढले काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमचं मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडं बिजनेस नाही आहे काही सांगणार हे सगळ्या चालेल हे शशिकांत शिंदे असे आमचे काही कले याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा जवळ येऊन पोषळ होते सेवस लिहिले त्याने आम्हाला लोकांना केलं होतं जर हा आग्रह झाला काळातला सगळं हे पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हाला ते आता जाणवत आहे की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे

साहेब खर तर या संदर्भात तिथली चर्चा झाली तर बाजी दादांच्या जाण्यामुळं अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या भेटा झाल्या असं बघित चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादीशी या संदर्भात बी होते किंवा कुटुंब मनाची होते नरेश आझादा काला ते नरेश आज हे

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनिद्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं से क्या होगा तो शांति नृत्य क्या होगा आज वहां में पीछे लगता है कि शांति नहीं हो सके क्योंकि उस लोगों का नाम आया है जैसे तो हो

एकत्र याच्या महिने जयंत पाटील यांच्याकडून होत सगळं या लोकांनी केले दुर्द्या अवघातावर याला खाण्यापारी खे अर्था ने सत्तर साहब अस्ती जी मुंबई मध्य चर्चा कल्पना होती का सर yeah. yeah, आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से ये माइलस्टोन सेट कर रहा है एज अ मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू और जर गोष्टी राह नाही आज ऐकते स्थिती कैसे समना जान देना पडेगा तैयार कोई नाई कोई आगे आम्हीदारी के लिए हो, हो इससे

अचानक पद्धतीने सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण ते शकत आणि पक्षाची जबाबदारी करणार असेल तुम्ही आणि त्याच्यातून पक्षाने सगळं म्हणणे आहे एवढी नाही कशासाठी जयंत पटेल चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील घटना परिस्थिती यावरती कोणी भाष्य करायचा नाही परंतु शिक्षण शिंदे वेळोवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात तर

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमी एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असते असं वाटत नाही सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी सुरू आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती असा आहे हे प्रश्नच तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधन बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दारांकडे आता सगळं महिन्यात भाजपच चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणले गेले मग आता कशासाठी एवढी पवार साहेब सुमत नाही तुम्ही सगळ्या गोष्टी चर्चा नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती खुली आमची इच्छा त्यांची दिसत नाही हे सगळं झालंय असं त्याच्याकडून एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायची ज्या दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा मा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला

तर एक येऊन याच्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटत म्हणजे अंदाज असा आपण दादा नाही दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता दादा जर आणि मध्ये राहायचं असेल तर आपण भाजप जाणार होता दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असते आहेत